Hello friends, special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज ना आपण हॉटेलसारखा लसुणी पालक कशा पद्धतीने बनवायचा आहे पाहणार आहोत. तर त्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर हॉटेलसारखा लसुणी पालक बनवण्यासाठी या इथे मी पालकची एक जुडी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. हा जो पालक आहे तो आपल्याला बारीक असा कट करून घ्यायचा आहे. मी जो पालक वापरत आहे तो दोन ते तीन दिवस शिळा आहे, मी निवडून फ्रीजमध्ये ठेवला होता, त्यामुळे तो थोडासा पिवळा पडलेला आहे. तुमच्याकडे जर फ्रेश पालक असेल तर तुम्ही तो वापरू शकता. तर अशा पद्धतीने हा जो पालक आहे तो बारीक असा कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो तेलामध्ये भाजताना इझिली मेल्ट होईल आणि त्याची जी मोठी पाने आहेत ती भाजीमध्ये जशीच्या तशी राहणार नाहीत. यासाठी आपल्याला पालक व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तर तेलाचं प्रमाण आपण तीन वेळा थोडं थोडं वापरणार आहोत, म्हणून तेल थोडंसं कमीच आपल्याला या इथे पहिल्या स्टेपला वाप वापरायचं आहे. तर पालक मी तेलामध्ये भाजून अशा पद्धतीने साठ ते साठ ते सत्तर टक्के शिजवून घेणार आहे. तर तुम्हाला पालक अशा पद्धतीने तेलामध्ये भाजून शिजवून घ्यायचा नसेल तर तुम्ही डायरेक्टली पाण्यामध्ये बॉईल करून हा पालक शिजवून घेऊ शकता. पण अशा पद्धतीने भाजी केल्यास भाजीची जी चव आहे ती उत्तम अशी लागते. म्हणून तेलामध्ये आपल्याला हा जो पालक आहे तो व्यवस्थित असा भाजून शिजवून घ्यायचा आहे. तर पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. पालकमध्ये स्वतःचं पाणी असतं आणि त्याच पाण्यामध्ये आपल्याला हा जो पालक आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपला जो पालक आहे तो मऊसर असा पडलेला आहे आणि तो थोडाफार शिजलाही आहे. तर पालक शिजल्यानंतर मी एका प्लेटमध्ये त्याला काढून घेते. त्यानंतर सेम त्याच पॅनमध्ये थोडंसं तेल परत आपल्याला ॲड करायचं आहे. तर त्याच तेलामध्ये थोडेसे जिरे मी ॲड केलेले आहेत आणि आपले जिरे व्यवस्थित फुलले की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. तर lasuni palak बनवताना तेलाचा जो वापर आहे तो थोडाफार जास्त होतो. तीन वेळा आपल्याला या इथे तेलाचा वापर करायचा आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित असा गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. जर तुम्हाला कांद्याचं जे प्रमाण जास्त वापरायचं असेल तर तुम्ही जास्त वापरू शकता. कांदा बारीक असा कट करून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित भाजला की आलं आणि लसूण याची पेस्ट मी ॲड करते. आलं आणि लसणाचा जो कच्चेपणा आहे तो दूर होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं कांद्यासोबत त्यांना परतून घ्यायचा आहे. आपला कांदा पूर्ण ट्रान्सपरंट झाला किंवा त्याचा जो कलर आहे तो थोडाफार चेंज झाला की आपण यामध्ये टोमॅटो ॲड करणार आहोत. तर दोन मध्यम आकाराचे टोमॅटो मी या इथे कट करून घेतलेले होते, ते टोमॅटो आपण या स्टेजला ॲड करूयात. तर पालकमध्ये थोडासा तुरटपणा असतो, तो तुरटपणा टोमॅटोमुळे बॅलन्स होतो, म्हणून या इथे आपल्याला पिकलेले लाल टोमॅटो ॲड करायचे आहेत. जर तुम्हाला टोमॅटो आवडत नसतील तर तुम्ही टोमॅटो स्किप करू शकता.
हाय फ्लेमवरती दोन ते तीन मिनिटे अशा पद्धतीने परतल्यानंतर टोमॅटो व्यवस्थित मौसूद असा होतो, तो पिकलेला आहे त्यामुळे तो पटकन शिजतो. तर त्यानंतर मी यामध्ये एक चमचा बेसन पीठ वापरलेलं आहे. आपल्या भाजीला छान चव येण्यासाठी आणि आपल्या भाजीला एकसंध असं कन्सिस्टन्सी येण्यासाठी या इथे मी बेसन पीठ वापरलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूटही ॲड करणार आहे. खूप छान फ्लेवर येतो आणि चवही येते शेंगदाण्याच्या कूट आणि बेसन पिठामुळे. तर या इथे आपला जो टोमॅटो आहे तो व्यवस्थित असा शिजलेला आहे. तर दोन ते तीन चमचे या इथे मी शेंगदाण्यांचा कूट वापरलेला आहे. जर तुम्हाला या इथे बेसन पिठाऐवजी जर फुटाण्यांच्या डाळीचा चुरा वापरा वापरायचा असेल तर तुम्ही तोही वापरू शकता. त्यानंतर आपण जे भाजून घेतलेला पालक होता तो ॲड करायचा आहे. तर यामध्ये पाणी आपण किंचितच वापरणार आहोत. खूप कमी पाण्यामध्ये आपल्याला ही जी भाजी आहे किंवा हा जो lasuni palak आहे तो शिजवून घ्यायचा आहे. फक्त वाफेवरतीच भाज्या आपल्याला कुक करून घ्यायच्या आहे. तर अशा पद्धतीने टोमॅटो, कांदा आणि पालक व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर टोमॅटो शिजण्यासाठीही अत्यंत कमी पाण्याचा आपण वापर करणार आहोत. फक्त वाफेवरती आपला टोमॅटो शिजलेला आहे. त्यानंतर मी घरगुती लाल तिखट वापरलेलं आहे. हे तिखट फक्त दिसायलाच लाल आहे, चवीला खूप कमी तिखट आहे, म्हणून मी दीड चमचा तिखट यामध्ये वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं जे प्रमाण आहे ते कमी जास्त नक्कीच करू शकता. मी व्यवस्थित सर्व जे मसाले आणि पालक, कांदा, टोमॅटो मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा गरम मसाला मी वापरलेला आहे. तर तुम्ही कोणत्याही ब्रँडचा गरम मसाला या इथे वापरू शकता. lasuni palak बनवताना कोणत्याही प्रकारचे मसाले किंवा इतर कोणतंही जास्त साहित्य आपल्याला लागत नाही. घरी असणाऱ्या आपण अगदी मोजक्याच साहित्यामध्ये हा lasuni palak बनवू शकतो. तर भाजीची जी कन्सिस्टन्सी आहे ती ॲडजस्ट करण्यासाठी मी अगदी किंचितच पाणी वापरलेलं आहे. खूप जास्त पाण्याचा वापर या इथे आपल्याला करायचा नाही. आपल्या भाज्या ऑलरेडी शिजलेल्याच आहेत, फक्त आपल्या भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होण्यासाठी आपण यामध्ये थोडाफार पाण्याचा वापर केलेला आहे. तर चवीनुसार या इथे मीठ आपल्याला ॲड करायचं आहे. टोमॅटो थोडाफार आंबट असतो आणि पालकलाही स्वतःचा तुरटपणा असतो, म्हणून आपल्याला मीठ सावधगिरीने काळजीपूर्वक चवीनुसार वापरायचं आहे. भाजीमध्ये मीठ जास्त झालं तर चव बिघडते, म्हणून आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर झाकण लावून लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला एखाद मिनिटसाठी उकळी काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने भाजीला उकळी आल्यानंतर तुम्ही भाजीचा कलर पाहू शकता आणि आपल्या भाजीची कन्सिस्टन्सी आहे ती अगदी हॉटेलसारखी परफेक्ट अशी आलेली आहे. खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त घट्ट नाही, एकदम ओकेमध्ये आपली जी कन्सिस्टन्सी आहे ती ॲडजस्ट झालेली आहे. आपला या इथे lasuni palak तयार झालेला आहे. फक्त आपल्या या लसुनी पालकवरती लसणाचा तडका देण्याचं काम बाकी आहे. तर तडका पॅनमध्ये मी थोडंसं तेल गरम करून घेते. आता ही तिसरी स्टेज आहे भाजीमध्ये तेल वापरण्याची. मी थोडंसंच तेल या इथे घेतलेलं आहे. आपलं तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये चिरून घेतलेला लसूण ॲड करायचा आहे. तर लसूणी पालक आहे म्हटल्यानंतर लसणाचं जे प्रमाण आहे ते थोडंसं जास्त असणारच. त्यानंतर मी सुकी मिरची या इथे घेतलेली आहे तडक्यासाठी. आपल्याला मिरची आणि जो लसूण आहे तो व्यवस्थित कुरकुरीत करून घ्यायचा आहे. लसणाचा जो फ्लेवर आहे तो स्मोकी असा आपल्या भाजीमध्ये यायला पाहिजे, म्हणून लसूण कुरकुरीत असा आपल्याला करून घ्यायचा आहे. तर आपला जो लसूण आहे तो कुरकुरीत झाला आणि मिरचीही कुरकुरीत झाली की तो तडका आपल्या लसूण पालकवरती आपल्याला द्यायचा आहे. हॉटेलसारखा कलर आणि सेम कन्सिस्टन्सी आपल्या भाजीला आलेली आहे आणि उत्तम अशा चवीची ही जी भाजी आहे ती इथे तयार झालेली आहे. काहीतरी वेगळं तुम्ही अशा पद्धतीने पालकची भाजी ट्राय करू शकता. तर बाजारामध्ये पालक इझिली अवेलेबल झालेला आहे. थंडीच्या दिवसामध्ये काहीतरी हेल्दी आणि वेगळं असं तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.